जत नगरपरिषद नगराध्यक्ष पदाचे 8 आणि नगरसेवक पदाचे 128 अर्ज वैध, 18 उमेदवारांची माघार, चौरंगी लढतीचे चित्र स्पष्ट. जत नगरपरिषद निवडणूक 2025मध्ये आता स्पर्धा अधिकच रोमांचक बनली आहे, कारण छाननीनंतर मोठा राजकीय फेरबदल घडलेला आहे. नगराध्यक्षपदासाठी एकूण 10 अर्ज दाखल झाले होते, त्यापैकी फक्त 8 अर्ज वैध ठरले तर 2 अर्ज अवैध झालेत. नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या 164 अर्जांपैकी 128 अर्ज वैध आणि 36 अर्ज अवैध घोषित झालेत. पण सगळ्यात मोठी बातमी म्हणजे छाननी आणि अधिकृत घडामोडीनंतर एकूण 18 उमेदवारांनी माघार घेतली. माघारीनंतर अनेक प्रभागातील राजकीय गणित पूर्णपणे बदललेलं आहे. काही उमेदवारांना थेट फायदा मिळाला तर काही उमेदवारांना माघारीमुळे मोठा तोटा झाला आहे. काही वॉर्डमध्ये प्रतिस्पर्धी मैदानाबाहेर गेल्यानं लढत एकतर्फी होण्याची शक्यता आहे. दुसऱ्या वॉर्डमध्ये उलट तिरंगी आणि चौरंगी लढत निर्माण झालेली आहे. म्हणजेच एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की जत नगरपरिषद निवडणूक आता चुरशीची, रोमांचक आणि राजकीय ड्रामाने भरलेली होणार आहे. Bureau report, SBN Marathi.